महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा निर्णय, एक राज्य एक नोंदणी उपक्रम लागू. महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेत राज्यातील नागरिकांना जमीन आणि मालमत्तेच्या खरेदी विक्री प्रक्रियेत मोठा दिलासा दिला आहे. आता कोणत्याही व्यक्तीला त्याच्या सोयीच्या दुय्यम निबंधक कार्यालयातून जागा किंवा जमिनीचा खरेदी दस्त करता येईल. हा निर्णय एक राज्य एक नोंदणी उपक्रमांतर्गत घेण्यात आला असून 1 एप्रिल 2025 पासून त्याची अंमलबजावणी सुरू होईल. याआधी खरेदी विक्री व्यवहार फक्त संबंधित तालुक्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयातच करता येत होता. त्यामुळे अनेकदा कार्यालयांबाहेर गर्दी होत असे, वेळेचा अपव्यय होत असे आणि व्यवहार रद्द होण्याच्या घटनाही घडत होत्या. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. उपक्रमामुळे दुय्यम निबंधक कार्यालयांतील गर्दी कमी होईल, व्यवहार वेगाने होतील आणि महसुलात वाढ होण्याची शक्यता आहे. प्रारंभी हा उपक्रम पायलट प्रोजेक्ट म्हणून एका जिल्ह्यात राबविला जाईल. त्यानंतर संपूर्ण राज्यात त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. महसूल विभाग आणि मुद्रांक शुल्क विभाग या प्रक्रियेसाठी एकत्र काम करत आहे. नवीन आर्थिक वर्षात हा निर्णय व्यवहारांमध्ये अधिक पारदर्शकता आणि सोयीस्करता आणण्यास मोलाची भूमिका बजावेल.